सावळा येथील युवकाच्या खुणाचा छडा लावणं तासगाव पोलिसांना आलं यश सावळा येथील युवकाच्या खुणाचा छडा लावणं तासगाव पोलिसांना यश आलं प्रेमसंबंधातील अडथळा दूर करण्याच्या उद्दिष्टाने खून केल्याचं स्पष्ट झालं या प्रकरणी सावळा येथील संतोष पाटील हनुमंत वांद्रे या दोघा तरुणांना अटक करण्यात आली अशी माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिली भारत उर्फ संतोष पाटील हे राहणार सुतारके मळा सावळा असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे या खुणाची फिर्याद त्याच्या आईने तासगाव पोलिसात दिली आहे भारत याने भावकीतील अक्षदा नावाच्या मुलीशी प्रेमविवाह केला होता त्याचा सात फेब्रुवारी रोजी भारत याचा हत्याराने खून केल्याचा संशय व्यक्त होतो या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाध्यक्ष सचिन तौरबोले पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व वा पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रगतीने फिरवून या खुणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलाय पाहुयात पोलिस निरीक्षक सोमनाथ वाघ यांची प्रतिक्रिया नमस्कार तासगाव पोलीस ठाण्या हद्दीमध्ये सावळस गावामध्ये दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्र रो एकवीस पंचेचाळीस वाजेच्या सुमारास इसमनामे भारत उर्फ संतोष संजय पाटील याचा तो गावातून घराकडे जात असताना रस्त्यामध्ये त्याला डोक्यामध्ये गंभीर मारहाण करून फ करण्यात आला होता सदरबाबत मैताची आईने मैताचा भावकीतील मुलीशी झालेल्या प्रेमविवाहातून त्या मै मुली मैताच्या पत्नीच्या भावाने व त्याचा फोन केला अशी पोलिसांनी तक्रार दिलेली होती त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतु खोकर माननीय उ डी पी श्री सचिन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर खुनाच्या गुन्ह्याचा तपास सुरू होता सदर पुण्याच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखा सांगली तसेच पोलीस स्टेशन तासगावकडील गुन्हे प्रकटीकडील शाखेनं तसोशीने तपास करून सदरचा खून हा आरोपी नामे बाळासाहेब संजय पाटील व हनुमंत सदाशिव वांढरे राहणार सावळस या दोघांनी केला असल्याचे तांत्रिक तपासावरून व गोपनीय बातमीदारामुळे करून दिलेल्या बातमीच्या माध्यमातून निष्पन्न केले यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोटीनं तपास केला असता सदर आरोपींनी स सद मयत याचा खून केल्याचे कबूल केले आहे यातील आरोपी बाळासाहेब संजय पाटील याचे व मयत भारत उर्फ संतोष संजय पाटील या दोघांचे एकाच महिलेशी असलेले प्रेमसंबंधात मयत हा आडसर सडत असल्याने त्याला प्रेमसंबंधातून त्याचा अडसर दूर करण्याच्या उद्देशाने आरोपींनी त्याला रस्त्यामध्ये पेट्रोल मागण्याच्या बहाण्याने थांबवले व त्या तो पेट्रोल काढून देत असताना त्याच्या डोक्यामध्ये वार करून त्याला त्याचा फूल केला असं तपासात निष्पन्न झालेलं आहे सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटकेची प्रक्रिया सुरू आहे आरोपीकडं अधिक तपास करून सदर गुन्ह्यामध्ये अन्य काही आरोपींचा सहभाग आहे का याबद्दल तसेच अन्य कोणत्या कोणत्याहीतूनं गुण खून करण्यात आलेला आहे का याबद्दल कसोशीने तपास करण्यात येत आहे धन्यवाद